सो रत्नागिरीच्या ट्रिपचा शेवट आम्ही गेटवे ऑफ रत्नागिरीवर करालोय. इथं सनसेट बघायला आलोय आणि प्लेस एकदम मस्त आहे, निवांत आहे, म्हणजे तुम्ही तासन तास इथं बसू शकताय. हा एवढं भारी प्लेस आहे. सो डे वनचे रत्नागिरीचे आमचे सगळे स्पॉट बघून झालेत आणि आम्ही आत्ता आलोय गणपतीपुळेला. गणपतीपुळेवरती एम टी डी सीचं की नाही बांबू हाऊस बुक केले, जे खरंच छान आहे. समुद्रापासून एकदम जवळ आहे आणि तुम्हाला सुद्धा ते दाखवतो. काय समुद्र किनाऱ्यापासून एकदम जवळ आहे हे बांबू हाऊस. मला आतून फिरवून दाखवतो. एकदम काय स्पेशल असं काय नाही आहे, पण उगाच दाखवलंय तुम्हाला. इंस्टाग्रामचा इन्फ्लुएन्सर असल्यासारखं दाखवलं तुम्हाला. आणि असं निवांत आहे. एक चांगली गोष्ट आहे, ए सी आहे. ठीक आहे, झालं. चला बाय, आता फ्रेश होतो आम्ही. Bye bye. So Ganpatipule म्हणलं की माझ्या डोक्यात पहिला एकच विचार होतो, तो म्हणजे नवरा माझा नवसाला. कारण तो पिक्चर मी झी टॉकीजवर एवढा वेळा बघितला की नाही. आणि तिथं हा सीन पण आहे बघ, हा रोड दाखव. पोरग्याच्या नावानं, पुतणीच्या नावानं, पुतण्याच्या नावानं, भाचीच्या नावानं, चौघांच्या नावानं एकदा अभिषेक केलाय. सुट्टी नोट. काय नशीब आहे बघा आमचं. बारा वाजताची आरती तर आम्हाला मिळाली, शिवाय इथल्या खिचडीचा प्रसाद सुद्धा आम्हाला मिळाला. आता फक्त आंबा बर्फी घेऊया आणि पुढच्या स्पॉटला जाऊया. काय बाय बाय. यो भाऊ आपल्यासाठी उडी मारणार म्हणलाय काय, मारा मारा, चालू आहे. एक नंबर आहे भावा. माझा आवाज तुम्हाला कमी ऐकत असेल कारण मागं धबधबा आहे. ॲक्च्युली सुपलवाडी धबधबा म्हणून आम्ही गुगलवरती बघितलं आणि आलो, आणि मला खरोखर अपेक्षा नव्हती की हा धबधबा एवढा भारी असेल, कारण की हा खूप खूप म्हणजे खूप हिडन प्लेस आहे आणि खूप उंच आहे आणि खरोखर मस्त आहे. दाखव धबधबा. इथं निवांत फॅमिली सोबत पण येऊ शकताय, पोरं पोरं पण येऊ शकताय, कारण इथं बसायला आणि उभारायला निवांत जागा आहे. मस्त प्लेस आहे. सो धबधबा मस्तच आहे, प्रश्न नाही. फक्त विषय काय की प्लेस थोडं रिमोट आहे. हा इथं पण यायचा रोड सुद्धा की नाही एकदम चिंचोळ आहे, त्यामुळं येताना ना तुम्ही जास्तीत जास्त लोक या, कारण इथं तुमच्याशिवाय दुसरं कुणीही असणार नाही. तुम्ही म्हणजे वीक डेला आला किंवा ऑफ सीझनला आला तर हां, एवढा फक्त एवढी गोष्ट फक्त लक्षात ठेवा. बाय. सो थिबा पॅलेसमध्ये ना फोटोग्राफी अलाव नाही, व्हिडिओग्राफी अलाव नाही, पण तुम्ही थिबा पॅलेसला का भेट द्यावं हे मी तुम्हाला सांगतो. ॲक्च्युली thibapalace आहे ना, हा थिबा राजासाठी बनवला होता रत्नागिरीमध्ये. थिबा ॲक्च्युली हा राजा होता म्यानमारचा, जो भारताच्या म्हणजे जगाच्या मॅपवर बघायला गेलं तर भारताचा शेजारी शेजारी देश आहे. आणि मग तो रत्नागिरीत कसा आला तर विषय एक सांगतो की थिबा राजा हा खरंच चांगला होता. त्यानं स्वतःच्या पैशानं खूप साऱ्या गुलामांची सुटका केली, त्यांचं पुनर्वसन केलं. तो शिकलेला होता, त्याचा खूप म्हणजे तो तत्त्वज्ञानी होता असं पण म्हणता येईल. पण विषय असा झाला की नाही की इंग्रजांना त्याने एंट्री दिली नाही म्यानमारमध्ये, त्यामुळे त्यांच्यात युद्ध झालं आणि त्याच्यामध्ये तो हारला. आणि मग काय केलं, थिबा राजाला जर तिथंच ठेवला तर उठाव होऊ शकतो, त्यामुळे ब्रिटिशांनी त्याला पहिला पाठवला मद्रासला आणि मद्रासवरनं पाठवलं इकडं रत्नागिरीला. ॲक्च्युली कोल्हापूरच्या दक्षिणेकडं ही जागा आहे, त्यामुळे इथं जागा बघून त्यावेळी एक लाख पंचवीस हजार रुपये खर्च करून हा वाडा त्याच्यासाठी बांधला. वाडा खरंच बघा छान आहे, मी आतून बघितला. आत तुम्हाला वेगळे वेगळे स्कल्पचर दिसतील, म्हणजे शिल्प दिसतील. इवन पाचव्या शतकापर्यंतचे स शिल्प आहे तिथं, सरस्वतीचं आहे, भैरवाचं आहे, हे वेगळे वेगळे शिल्प तुम्हाला दिसतील. आणि थिबाराजाची खुर्ची वगैरे आहे. जास्त असं बघण्यासारखं नाही, पण ही वास्तू बघा आणि लहान मुलांना नक्की घेऊन या, कारण त्यांना इतिहासाची आवड निर्माण होईल. कारण मला वैयक्तिक इथे एकदम प्रसन्न वाटलं, शांत बसायला हे अतिशय भारी पण काय नाही, पण हां तुम्ही जर इतिहासप्रेमी असला माझ्यासारखं तर तुम्हाला हे प्लेस नक्की आवडणार आहे. थिबाराजाचा शेवट इथंच झाला रत्नागिरीमध्ये, ह्याच ठिकाणी झाला, ह्याच वाड्यामध्ये झाला. आणखी या जागेबद्दल सांगायचं म्हणजे की ह्याचं सगळं डिझाईन वगैरे प्रत्येक गोष्ट त्यांना स्वतःहून लक्ष घालून केली थिबाराजानं. आणखी मला इथं मी इथं आज आलो आहे किंवा मी कालसुद्धा लोकमान्य टिळकांच्या की नाही घरी गेलो की नाही, का माहिती आहे का, कारण मला इतिहास प्रचंड आवडतोय. म्हणजे माझा एम पी एस सी आणि U P S C U P S C या दोन्हीसाठी जो माझा ऑप्शनल आहे ना तो मी इतिहासच ठेवला आहे. त्यामुळे तुम्ही पण जर इतिहासप्रेमी असाल तर इथं नक्की भेट द्या. तुमच्यासोबत लहान मुलं असतील तर मात्र शंभर टक्के घेऊन या, म्हणजे त्यांनासुद्धा की नाही त्याबद्दल की नाही आवड निर्माण होईल. ठीक आहे. सो रत्नागिरीच्या ट्रिपचा शेवट आम्ही आता करतो आहे गेटवे ऑफ रत्नागिरीला आणि इथून जाणार आहे कोल्हापूरला. ॲक्च्युली या दोन दिवसाच्या ट्रिपमध्ये कुठलीही गोष्ट प्लॅन केलेली नव्हती. पेपर झाल्यानंतर मी रात्री फक्त नेटवर बघितले जवळचे चांगले प्लेसेस कोणते आहेत आणि ते सगळे एक्सप्लोअर केले. आणि प्लेसेस खूप जवळजवळ असल्यामुळे दोन दिवसात खूप सारे एक्सप्लोअर प्लेसेस आम्ही आम्हाला एक्सप्लोअर करता आले. गेटवे ऑफ रत्नागिरी पण खूप छान आहे, इथला सनसेट खूप चांगला असतो असं कळलं. सो आता तो बघणार आणि कोल्हापूरला जाणार. रात्री पोचल्यानंतर झोपायला पाहिजे, कारण उद्या सकाळी उठून अभ्यास करायचा आहे, कारण पुढची परीक्षा आठ ऑक्टोबरला आहे, त्याचा अभ्यास आता करायला लागणार आहे. त्यामुळे आता फक्त तुम्हाला मी गेटवे ऑफ रत्नागिरीचे थोडे व्हिडिओ बघा आणि मग मी कोल्हापूरला जायला मोकळा.
या कमानीतून आत गेलं की जवळजवळ तीनशे ते चारशे मीटर एवढा लांबडा रॅम्प वॉक आहे जो समुद्राच्या पोटात आत जातोय. याला मी रत्नागिरीचा रंकाळा का म्हणलं तर इथं सुद्धा की नाही जागोजागी बसायला बेंचेस आहेत, जिथं तुम्हाला मित्रमैत्रिणी आणि फॅमिलीज निवांत बसायला आलेले दिसतात. आणि काही लोक तर फक्त एकटे आल्यात आणि समुद्राकडे निवांत बघत बसल्यात असं दिसतंय. रंकाळ्यावर कसं तुम्ही निवांत बसू शकताय नाही लई वेळ, तसं इथं समुद्राकडे निवांत बघत बसू शकताय आणि तुम्हाला कंटाळा येत नाही. आणि इथं सूर्य मावळला की याच्या सौंदर्यात अजून भर पडत्या, कारण इथले लाईट चालू होतात आणि मग अजून भारी दिसते हे प्लेस. त्यामुळेच ट्रिपचा जेव्हा एंड या स्पॉटला झाला तेव्हा ट्रिपचं परफेक्ट एंडिंग झालं असं वाटलं. या व्लॉगच्या शेवटी मला माझ्या भावाला अमनला thank you म्हणायचे आहे, ज्याने पूर्ण ट्रिपमध्ये कॅमेरामॅनचे काम केले. माझ्या शिव्या पण खाल्ल्या भावानं, कारण ह्याचं ऐकून एक रील शूट करायला गेलो आणि माझ्या मोबाईलचा कॅमेराच बंद पडला. हे बघा, ही रील आहे ती.
एकंदरीत या दोन दिवसाच्या ट्रिपमध्ये रत्नागिरीत लई मजा केली आम्ही आणि दोन दिवसाच्या मानाने तसं लई फिरलोय, पण अजून भरपूर गोष्टी बघायच्या राहून गेल्या, त्यासाठी परत एकदा रत्नागिरीला येईन आणि तुम्हाला अजून फिरवून दाखवेन. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर आणि तरच लाईक करा, सबस्क्राईब करा. आवडला नसेल तर सरळ डिसलाईक करा, काही विषय नाही. आणि का आवडला नाही ते मला कमेंट करून सांगा, मी नक्की सुधारणा करेन. भेटूया लवकरच पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंतसाठी टेक केअर, बाय बाय.